रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
N S G न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पंडित नेहरू माध्य व उच्च माध्यमिक विद्यालय निमगाव सावा या ठिकाणी. तर आपण का बिबट्या आणि बिबट्यापासून संरक्षण कसं केलं पाहिजे आणि त्याच्यापासून काय फायदा केला पाहिजे, तर आपल्यासोबत आहेत पंडित नेहरू विद्यालय निमगाव सावा या ठिकाणचे काही विद्यार्थी आहेत. तर त्या विद्यार्थ्यांकडून आपण जाणून घेणार आहोत की आपण बिबट्यापासून संरक्षण कसं केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. तर आपण या विद्या नाव काय आहे?
माझे नाव वेदांत रविराज गाडगे. मी निमगाव सावा इथे राहणार आहे. तरी मी कार्बन गन बनवली आहे. तर ही दोन इंची पाईप आहे, हा हा दोन फूट घ्यायचा. इथं दोन इंचीचा आणि तीन इंचीचा प्रोड्युसर घ्यायचा. हा तीन इंचीचा पाईप एक फूट घ्यायचा आणि याला एक टॅप घालायची मागून आणि एक होल मारायचा आणि एक लाईट पाहिजे. आणि हे जे आहे हे कार्पेटचे खडे आपण केळी पिकवायला जे घालतो ते, मग ते खडे याच्यात टाकायचे असे आणि पाणी टाकायचं आणि कॅप लावून त्याची.
बर,
आणि
तर या ठिकाणी आपण पाहतोय बिबट्यापासून संरक्षण कसं केलं पाहिजे, पाहू शकता आपण. आता दुसराही प्रयोग आपल्याला ते दाखवणार आहेत, त्याच पद्धतीचा दुसराही प्रयोग आपल्याला ते दाखवणार आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगला प्रयोग केलेला आहे. प्रत्येक जर घराघरामध्ये असा जर हा प्रयोग प्रत्येक विद्यार्थ्यांनी केला तर नक्कीच आपल्या जुन्नर तालुक्यातून बिबट्या हद्दपार होऊ शकतो आणि बिबट्यापासून संरक्षण होऊ शकतं. या शाळेने जे आयोजन केलं होतं प्रयोगाचं ते तुला कशा पद्धतीने वाटलं?
अतिशय छान प्रकारे आयोजन व सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय अतिशय छान प्रकारे आपापले सर्व प्रयोग मांडले व त्याचप्रमाणे सर्व शिक्षकांनी अतिशय छान प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिला व मार्गदर्शन केलं.
या ठिकाणी अशी बाहेरून म्हणजे आपण घरच्यांची वगैरे किंवा ग्रामस्थांकडून या प्रयोगांसाठी काही विद्यार्थ्यांनी मदत वगैरे घेतली होती का?
हो, सर्व शिक्षकांचं मार्गदर्शन हे सर्वात मोलाचं होतं व त्यावेळी सर्वांनी आपापल्या पद्धतीने व आपापल्या प्रयत्नांनी सर्वांनी आपापले प्रोजेक्ट्स बनवले.
शाळेचे प्राचार्य आहेत त्यांचं मार्गदर्शन कशा पद्धतीचं लागलं लाभलं तुम्हाला?
अतिशय छान प्रकारे सरांनी मार्गदर्शन केलं व त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांनी मनमोकळेपणाने व स्वातंत्र्याने अगदी आपापले प्रयोग मांडावेत याप्रमाणे त्यांनी सर्वांना प्रतिसाद दिला.
या प्रयोगासाठी यापुढील जे काही विद्यार्थी असतील त्यांनी कशा पद्धतीची प्रगती केली पाहिजे, कशा पद्धतीचे प्रयोग केले पाहिजेत, त्याबद्दल काय सांगाल तू त्यांना?
सर्वात या सर्व प्रयोगांमध्ये विद्यार्थ्यांचं भविष्यातील जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे त्याला चालना मिळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं व जे ग्रंथ प्रदर्शन आहे ते सर्वांना ज्ञान मिळावं, ज्ञान प्राप्ती व्हावी आणि त्यात वाढ व्हावी म्हणून आयोजित करण्यात आलं.